दूध उत्पादन वाढ जर घ्यायचं असेल गाईचं आणि जास्त दुधाचा फायदा घ्यायचा असेल, जास्त दूध घेण्यासाठी गाईला असं मोकाट पद्धतीने चारायचं. अशा गाई चारल्याच्या नंतर गाईला विविध प्रकारचा चारा खायला मिळतो, विविध प्रकारच्या वनस्पती खायला मिळतात, जेणेकरून गाईचे कॅल्शियम वाढतं, घटक वाढतं आणि यामुळे गाई खूप लवकर गाभा जातात, दूध उत्पादन वाढतं. अशा प्रकारचा चारा चारल्यामुळे असं मुक्त संचार पद्धतीने मोकाट त्यांच्या मनावर दिवसभर रानावनात चारल्यामुळे दूध उत्पादन तर वाढतेच, पण दुधाची गुणवत्ता खूप सुधारते. अशा प्रकारे गाई चारल्यामुळे चाऱ्यावर बिलकुल खर्च नाही, कशावरच खर्च नाही, पाण्यावर नाही, वैरणीवर नाही, औषधावर नाही. त्याच्यामुळे दूध जास्त मिळतं, दुधाची गुणवत्ता राहते, दुधाला फॅट वाढतो आणि लवकर जास्त दूध देतात गाई. त्याच्यामुळं हा मुक्त संचार किंवा मोकाट पद्धत म्हणतो किंवा अर्धबंदिस्त म्हणतो किंवा रानावनात चारून चारा पालन करणाऱ्या गाय पालन बिझनेस, काऊ बिझनेस, मिल्किंगचा हा उद्योग एवढा भारी आहे. कमी खर्चात जास्त उत्पन्न देणारा, फायदेशीर आणि खूप पैसे देणारा उद्योग आहे. बघा, ह्याच्यामध्ये खूप म्हणजे खूप फायदा आहे आणि आम्ही शेतकरी आहे, खोटं बोलत नाही. खोटं बोलून आम्हाला काही कुणाला फसवायचं नाही. स्वतःचे आमचे अनुभव आहेत, हा आमचा अनुभव आहे. बघा, आता हे आमच्या गाई चरत आहेत असे राना वंग दिवसभर चरून चारा आणि जनावरं जेवढी हिंडले फिरले तेवढी भूक वाढते, चंचल राहतात, मजबूत राहतात, कणखर राहतात. आणि ह्या गायी कुठल्याही वातावरणात आजारी पडत नाहीत, रोगी पडत नाहीत, कणखर राहतात. कुठल्याही वातावरणात, ऊन असो, पाऊस असो, वारा असो, थंडी असो, ह्याच्यामध्ये मजबूत आणि कणखर आणि टिकाऊ राहतात. हे पहा आता जनावरांचं हे. तर जास्त दूध उत्पादन देणारा व्यवसाय आहे मुक्त संचार. फक्त हिंडावं लागतं, चारावं लागतं दिवसभर, वैरण लागत नाही, संध्याकाळी वैरण टाकत नाही, दिवसा बी वैरण टाकायची गरज नाही. फक्त माळावरचा चारा पोटभर खाऊन, विविध प्रकारचं गवत, तण, झाडे झुडपे खाऊन, पोषक द्रव्य असून जनावरांची हाडेसुद्धा मजबूत राहतात, जनावर पडत नाही, ठिसूळ होत नाही, जनावर कणखर राहतं, जनावरांचे गायींचं आयुष्य वाढतं, दुधाचं प्रमाण वाढतं, दूध जास्त प्रमाणात देतात. खूप खूप फायदा होतो आम्हाला आणि झालेला आहे. गाई लाल देशी कंधारीच्या गाई आहेत.
गाईची प्रजनन क्षमता वाढवायची असेल, गाय जास्त वेळेस तिच्या आयुष्यामध्ये वेत करायचे असेल तर गाईचं आमच्याकडे आयुष्य आम्ही अशा पद्धतीने पालन करत असतो.
गाय
20 ते 25 वर्ष आम्ही सरासरी आयुष्य धरतो. तर त्याच्यामध्ये 12, 14, 13, 11, 12, 13, 14 वेत आमच्या इथं गाय करतात.
चरू लागलेली आहे बघा. आता हे गाई जंगलात आलेली आहेत बघा.
असं चारल्यामुळे विविध वनस्पती आणि विविध पदार्थ मिळाल्यामुळे झाडे झुडपे वनस्पती गावरान वनस्पती ज्याच्यात विशेष घटक असतात, गाईला पोषक असतात, दूध वाढण्यासाठी, आरोग्य वाढण्यासाठी, आयुष्य वाढण्यासाठी, कणकर निरोगी मजबूत राहण्यासाठी असं रानावनात जंगलात शिरू शिरू झाडाझुडपाने चारा खातात.
हे गाई चरत आहे, हे तोडून आलेला आहे. आता हे सगळं चरक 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 अशा जाणार. बघा, चालल्या चालल्या आता जंगलानं. बघा, आता अशी गाई आम्ही जंगलानं चारतो.
तर अशा गाईचा प्रजनन क्षमता काळ वाढतो, म्हणजे जास्त वेत करतात, लवकर गाभा जातात, दूध जास्त देतात आणि जास्त वेतं करून जास्त वासरं देतात.
जंगल माळरान आहे, त्याच्यामध्ये खूप गाय खायला मिळते विविध प्रकारची गवत, वनस्पती, झाडी यामुळे त्यांना पूर्ण खरबुजते, कॅल्शियम, जिप्सम घटक, अन्नद्रव्य सर्व पोषक घटक मिळतात.
त्यामुळे जास्त उत्पादन होते. गोरे विकून, बैल विकून, दूध विकून शेतीकामासाठी हे बैल आपल्याला मजबूत आयुष्य असे मिळतात.
त्यामुळे ती आजारी पडत नाही, बिमार पडत नाही, टणटणीत राहतात, मजबूत राहतात, भरपूर दूध देतात, लवकर गाभायला जातात, लवकर येतात.
बघा, हे आता आम्ही अशा पद्धतीने जंगला रानावनात गाई पशुपालन मुक्त संचार पद्धतीने मोकाट म्हणजे त्याला रानमाळ पद्धत किंवा उघडी पद्धत किंवा <clears throat> मुक्त पद्धत अशी म्हणतो, या पद्धतीने करतो.
म्हणजे वेताचा काळसुद्धा जास्त असतो, दूध देण्याचा काळ जास्त असतो, प्रजनन क्षमता वाढते आणि जास्त काळ ती जास्त वेत करतात.
यामुळे आम्हाला खूप फायदा झालेला आहे.
म्हणजे एक गाय 25 वर्षामध्ये कमी असते.
आम्ही शेतकरी आहे, फसवत नाही, आमचे स्वतःचे अनुभव सांगत असतो.
11, 12, 14 वेत आमच्या इथं केलेली आहे.
शेतकरी हा कधी खोटं बोलणारा नसतो.
देशी गाई नसल, लाल कंधारी, देवणी,
आणि आमचं हे दुग्ध व्यवसाय म्हणजेच गायपालन, गायपालनातून आमचा दुग्ध व्यवसाय असतो.
खिलार, डांगी असे विविध प्रकारचे राहतात. बघा, मोहोळ मोहोळ उन्हामुळे जात आहे.
शेणखत मिळतं, गोमूत्र मिळतं, जेणेकरून शेतीमध्ये विषमुक्त अन्न आणि भरपूर शेतीची सुपीकता वाढते.
मोहोळ मोहोळ मोहळाचा माणसाचा आवाज.
तसेच आम्हाला दुधापासून पण फायदा मिळतो. असे रानावनात गवत तण हे ते खाऊन बघा किती मुक्त संचारपणे मस्तपणे निसर्गाच्या सानिध्यात मोकळ्या, भरपूर सूर्यप्रकाश, हवा, स्वच्छ पाणी, ज्यामुळे बांधून बांधून रोगी होतात.
तर अशा गाई चारतो, अशा गाई राणा जनावरांना मस्त चरतात. त्याच्यामुळं हे दूध पण जास्त देतात, निरोगी पण राहतात. बघा, गाई किती व्यवस्थित चरत.
तिथे शेण मूत घाण होऊन गोचीड आजार होणं, बिमार पडणं, कुठल्या लंपी होणं, बुळकांडी लागणं, काही आणि टायफॉइड होणं, काही असं असला कुठला आजार होत नाही.
असल्या उन्हात चरल्यामुळे चारा जास्त खातात, पाणी जास्त पितात. जास्त पाणी पिल्यामुळे, जास्त चारा खाल्ल्यामुळे दूध उत्पादन वाढ होते आणि विविध प्रकारचा चारा खाल्ल्यामुळे दूध तर उत्पादन वाढ होते, पण दुधाची गुणवत्तासुद्धा सुधारते, दूधसुद्धा नासत नाही, फॅट वाढतो, कॅल्शियम चांगलं राहते दुधाचं.
तसे फ्रेश राहतात गाई, कणकर राहतात, मजबूत राहतात. व्यायाम मिळतो, व्यायाम मिळाल्यामुळे भूक वाढते, भूक वाढल्यामुळे चारा जास्त खातात, पाणी जास्त पितात, जेणेकरून दूध उत्पादन वाढते.
आणि बघा, गाई मस्त चरत आहे बघा जंगलात म्हणून. तर पाऊस येण्याची शक्यता नाही, आभाळ तर आलेलं आहे, ऊन भरपूर लागत आहे.
बघा, असं निसर्गाच्या खाली वर आकाशाचं पांघरून खाली धरतीचा चारा चारण्याचं हे मुक्त संचार पद्धतीने गायपालन आम्ही करतो.
ऑक्टोबर हिट म्हणते ज्याला आपण. आज 31 ऑक्टोबर आहे, तरी ऊन भयंकर आहे.
बघा, हे किती मस्त गायपालन व्यवस्थित आहे.
पाऊस येण्याची शक्यता आहे बी, नाही बी.
अशा पद्धतीचं गायपालन फायदेशीर ठरतं.
बघा, हे गाई किती मस्त चरत आहे.
कमी खर्चात जास्त नफा देणारं हे गायपालन आहे.
गाई बी असं आम्ही अशा प्रकारे चारतो.
गाईसुद्धा कणकर मजबूत आणि ती देशी नसलच्या गायीत कुठल्या वातावरणात तग धरू शकतात.
बघा, हे गाई चरत आहे. वडील आहेत
कमी खर्च होतो. हे वडील आहेत आमचे, वडील चारतात दिवसभर 10-8 तास त्यांना दिवसभर चारा मुक्तपणे मिळतो.
गाई किती मस्त चरत आहे. गाई बी अशा प्रकारे
मनावर पाणी प्यायचं, मनावर चारायचं, घाण होत नाही. संडास ती बाहेरच शेण वगैरे हे करतात, गोबर बाहेर पडतं.
गाई.
चारा माळावर फ्रेश वातावरण, कुठले गोचीड राहत नाही, पिसा राहत नाही, हे नाही, हे फायदाशीर आहे गाय उत्पादन.